तास 30वा. या पाठामध्ये आपण भूभृत नावाचा शब्द पाहणार आहोत. भूभृत म्हणजे राजा किंवा भूभृत या शब्दाचा अजून एक अर्थ आहे पर्वत. मग आता हा शब्द सुद्धा काय तकारांत शब्द आहे, ठीक आहे. मग हा भगवान सारखा भुभ्रान चालणार असं नाही. ते सांगतात अशा प्रकारचे जे काही शब्द आहेत ते वेगळे चालतात, पण लकीली आपलं नशीब एवढं चांगलं आहे की जर भगवान आपल्याला आला तर आपल्याला भूभृत यायला वेळ लागणार नाही. भगवान शब्द मी त्याच्याच बाजूला लिहिणार आहे. बघा सोपं आहे, एवढं अवघड नाही. इथून पुढचे जे शब्द आहेत बघा तकारांत पुल्लिंग शब्द आहे, तसा भगवत सुद्धा काय तकारांत पुल्लिंगच आहे, पण ह्याची रूपं मात्र वेगळी चालतात. आधी मी भगवान शब्द एक थोडक्यात इथे लिहितो म्हणजे तुम्हाला कळेल की जास्त अवघड नाही, नाही तर वाटेल की आता एकानंतर एक शब्द येतात. बघा भगवान हा जो शब्द आहे हा भगवान, बघा फक्त काही विभक्त्या वेगळ्या आहेत, नाहीतर हा शब्द भगवान सारखाच आहे. अरे बघा तृतीय विभक्तीपासून आपण सुरुवात करूया भगवानची. भगवान शब्दाची तृतीय विभक्ती भगवता होते, फक्त आ लागतो त्याला. तसं या भूभृत शब्दाचं काय होते बघा, का नाही क्लिक होते. जसं भगवान शब्दाचं भगवता होतं, फक्त आ लागतो, तसं भगवान शब्दाचं भगवता होतं, भूभृत शब्दाचं काय होतं भूभृता, म्हणजे राजाच्या द्वारे किंवा राजाच्याकडून. मग भगवता भूभृता. भगवान शब्दाचं होतं भगवते, भूभृतचं काय झालं भूभृते. भगवान शब्दाचं होतं भगवतः, भूभृत शब्दाचं काय होतं भूभृतः. पुन्हा पंचमी षष्ठी सारखी. भगवान शब्दाचं होतं भूभृत भगवती, देवामध्ये, तसं भूभृती म्हणजे राजामध्ये किंवा पर्वतावर किंवा पर्वतामध्ये. मग सोपं आहे, जसं भगवता भगवद्भ्याम तसं भूभृद्भ्याम भूभृद्भिः, नाही अवघड, पहिल्यांदा ऐकताना वाटतो भूभृद्भिः. Then भूभृद्भ्याम हे तिन्हीकडे सारखंच, भूभृद्भ्यः सारखं. जसं भगवतचं होतं भगवताम, भगवताम, जसं भूभृतचं होतं भूभृताम, हे भूभृत आणि ही आणि द्वितीया द्विवचन आणि बहुवचन हे प्रथमासारखं असतं, हे काही नव्याने सांगायला नको. फक्त याच्यामध्ये फरक असतो, तोही या ठिकाणी नाही. भूभृत प्रथमा आणि भूभृत संबोधन हे या ठिकाणी सारखं आहे, नाहीतर नेहमी एक वचनामध्ये बदल होत असतो, एक ना एक वचनात बदल होतो, पण या ठिकाणी बदल होत नाही. मग असा हा जो तकारांत शब्द आहे भूभृत, सुरुवात बघा कशी होते. भूभृत, भूभृतौ, भूभृतः, भूभृतम, भूभृतौ, भूभृतः. लक्षात ठेवण्यासारखं फक्त हे एवढंच आहे का? रामः रामौ, भूभृत भूभृतौ, रामम भूभृतम, रामासारखंच. बाकी उरलेला शब्द भूभृत, भूभृतौ, भूभृतः, हे दोन फक्त एकच खरं तर लक्षात ठेवायचे. अदरवाईज तो कसा चालतोय या ठिकाणी राम आणि इथपासून ते इथपर्यंत भगवान सारखा, भगवान. आता इथून पुढे सगळीकडे तुम्हाला असे जर तकारांत वेगवेगळे शब्द असेल, व्यंजनांत शब्द असेल, व्यंजनांत म्हणजे ज्याच्या शेवटी व्यंजन आहे असे शब्द जर असतील तर तृतीया विभक्तीमध्ये आ, चतुर्थीमध्ये ए, पंचमीमध्ये अह, षष्ठीमध्ये अह, सप्तमीमध्ये ई, हेच सगळीकडे येणार आहे. त्याच्यामुळे नवीन असल्यामुळे थोडा शब्द तोंडात बसणार नाही, पण भूभृत, भूभृतौ, भूभृतः, भूभृतम, भूभृतौ, भूभृतः, भूभृता, भूभृद्भ्याम, भूभृद्भिः, भूभृते, भूभृद्भ्याम, भूभृद्भ्यः, भूभृतः, भूभृद्भ्याम, भूभृद्भ्यः, भूभृतः, भूभृतोः, भूभृताम, भूभृती, भूभृतोः, भूभृत्सु, हे भूभृत, हे भूभृतौ, हे भूभृतः, अशा प्रकारे हा शब्द चालतो. मग अजून कुठले शब्द आहेत जे तकारांत आहेत पण भगवान सारखे नाही चालणार, त्याची यादी ते आपल्याला सांगतायत. याचा अर्थ राजा किंवा पर्वत असा होतो. पुढे शब्द आहे महीक्षित. बघा, हीच संस्कृतची ब्युटी आहे. कधी कधी आपल्याला वाटतं एकसारखी का शब्द एवढे, तर याला संस्कृतची शब्द संपत्ती म्हणतात. फक्त राजासाठी नृपः नाही, नृपः, राजा, भूपतिः, भूभृत, महीक्षित. महीक्षित याचा अर्थ सुद्धा काय होतो? राजा. महा कसा चालणार? भूभृत सारखा. भूभृत कसा चालतो? थोडासा राम आणि जास्त भगवान, अशा प्रकारे तो शब्द चालतो. महीक्षित, महीक्षितौ, महीक्षितः, महिक्षितम, बाकी पुढे सगळा सारखाच आहे. नंतर शब्द आहे विपश्चित. हा गीतेमध्ये बऱ्याच वेळा येतो विपश्चित, म्हणून या पुस्तकामध्ये तो दिलेला आहे. विपश्चित शब्दासाठी काय आपल्याकडे आता विद्वान शब्द आहे. बघा संस्कृत संपत्ती, विद्वान हा एक शब्द आहे, प्राज्ञ हा एक शब्द आहे, धीमान बुद्धिमान हाही शब्द आहे, प्राज्ञ हाही शब्द आहे, विपश्चित, विपश्चित म्हणजे विद्वान हाही शब्द आपण याच्यामध्ये पाहिला. विपश्चित गीतेमध्ये आलेला आहे, कश्चित माम वेत्ति तत्त्वतः विपश्चित आलेला आहे. थोडासा रिकॉल करावा लागेल. विपश्चित म्हणजे विद्वान. हा पण कसा चालणार? भूभृत सारखा. मरुत नावाचा शब्द आहे, मरुत. मग काय हा मरुतवान भगवान सारखा चालणार का? नाही, भूभृत याच्यासारखा तो चालणार आहे. मरुत म्हणजे वायू. दुसऱ्या अध्यायामध्ये आपलं स्वरूप सांगताना भगवान म्हणतात, नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेदयन्त्यापः न शोषयति मारुतः. हा मरुत शब्द आहे, वायू अशा प्रकारचा. म्हणजे आपलं स्वरूप कसं आहे, ज्याला शस्त्र कापू शकत नाही, ज्याला अग्नी जाळू शकत नाही, ज्याला वायू सुकू शकत नाही. न चैनम क्लेदयंत्याप न शोषयति मारुतः, काहीच त्याच्यामध्ये बदल होत नाही, ते आपलं स्वरूप आहे असं वेदांत आणि भगवान कृष्ण सांगतात. आता थोडासा वेगळ्या विषयाकडे हे वळतात, तो म्हणजे करणारा या अर्थामध्ये. आतापर्यंत आपण काय पाहिलं? आपण कर्ता कर्म करणारा, द्रष्टा पाहणारा, भरता भरणपोषण करणारा, दाता देणारा, त्वमेव केवलम कर्तासी धरतासी धारण करणारा, हे सगळं पाहिलं. आता इच्छा असणारा या अर्थामध्ये आपल्याला सांगतात शुश्रूषा. जास्त विचार नाहीये, पण जेवढा ह्यांनी दिलेला आहे तेवढा आपण करायचा प्रयत्न करूया. शुश्रूषा म्हणजे काय? सेवा करण्याची इच्छा असणारा, गुरु शुश्रूषा. 18व्या अध्यायामध्ये बघा, शुश्रूषा म्हणजे सुनने की, ऐकण्याची इच्छा असणारा एक अर्थ आहे. ऐकण्याची इच्छा असणारा. वापर कसा करायचा वाक्य येईल तेव्हा आपण पाहूया. किंवा शुश्रूषा शब्दाचा अर्थ सेवा असं होतो. भगवान सांगतात 18व्या अध्यायामध्ये कोणाला भगवद्गीता सांगावी, तर ज्या कोणाला सांगू नये असं सांग, ज्याचं तप नाही. ठीक आहे, 18व्या अध्यायामध्ये श्लोक आहे हा, ज्याचं तप नाहीये, जो गुरुची सेवा करत नाही, अशा माणसाला विद्या देऊ नये. ही भगवद्गीता किंवा dhyneshwari सारखी विद्या. एक मिनिट, खूपच छान आणि महत्वाचा श्लोक आहे तो. श्लोक असा सांगतो तो की नाहम नाही, हा कोणाला हे ज्ञान सांग, इदम ते ना तपस्काय, 18व्या अध्यायातील 67 नंबरचा श्लोक आहे. इदंते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन. हे जे गीतेचं ज्ञान आहे ते जो तप करत नाही त्याला देऊ नकोस. पण तप करतोय पण भक्त नाहीये, देऊ नकोस. तप करतो, भक्त आहे पण सेवा करत नाही, सेवा घेतो सेवा करत नाही, त्यालाही देऊ नको. नचा शुश्रूषवे वाच्यम न वाच्यम, त्याला तुम्ही सांगू नका. जो तप करत नाही, जो भक्त नाही, जो सेवा करत नाही, गुरुची शास्त्रांची सेवा करत नाही, त्याला सुद्धा हे सांगू नका. शुश्रूषा स्त्रीलिंग शब्द आहे बघा. सेवा असा आपण त्याचा सध्या अर्थ घेऊया. चिकित्सा आपल्या हा ऐकण्यातला शब्द आहे. चिकित्सा या शब्दाचा अर्थ काय? उपाय. पण कसला उपाय? हॉस्पिटल, त्याच्यातला उपाय. ठीक आहे, चिकित्सा म्हणून आपण हॉस्पिटल दुसरा शब्द काय आहे? चिकित्सालय. ज्या ठिकाणी इलाज केला जातो त्याला आपण मराठीमध्ये इलाजच म्हणूया. इलाज, विलाज, इलाज. ठीक आहे. नंतर आहे मीमांसा. मीमांसा आकारांत काही शब्द दिलेले आहेत त्यांनी. मीमांसा, मीमांसा शब्दाचा एक अर्थ होतो शंकराचार्यांच्या मते गंभीर विचार. विचार चालू आहे पण अतिशय गंभीर विचार चालू आहे. काय विचार चालू आहे तुमचा? कर्मानेच मोक्ष होतो, गंभीर विषय आहे.
ऐकून थोडी ना आपले प्रॉब्लेम सगळे जाणार आहेत, काहीतरी केल्यावरच जाणार आहे, सगळ्यांना पटतं ते. मग मीमांसा म्हणजे एकतर गंभीर विचार किंवा मीमांसा शब्दाचा अर्थ जे आपले 6 शास्त्र आहेत आस्तिक दर्शनकार. बघा, उत्तर मीमांसा, पूर्वमीमांसा, उत्तर मीमांसा, न्याय, वैशेषिक, योग आणि सांख्य असे 6 दर्शन आहेत. दर्शन म्हणजे एक विजन, एक त्यांची फिलॉसॉफी, एक थिअरी, त्याला काय म्हणतात? दर्शन. ज्याच्यामुळे काय आपल्याला स्पष्टता प्राप्त होते, त्या सगळ्यांना काय म्हणतात? दर्शन म्हणतात. आपण जे दर्शन म्हणतो ते वेगळं, जसं मी मंदिरात गेलतो किंवा दर्शनाला गेलतो ते वेगळं. पण या ठिकाणी मीमांसा शब्दाचा अर्थ काय? मीमांसा दर्शन त्यांनी असं सांगितलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये मोक्ष काय, कर्म काय, मोक्षाचं साधन काय, बंध काय, हे सगळं सांगितलं जातं. त्याला काय म्हणतात? दर्शन. 6 ॲस्पेक्ट आहेत, तिकडे काय आपल्याला वळायचं नाही. अशा प्रकारे आपण भूभृत पुल्लिंग शब्द, शुश्रूषा, चिकित्सा, मीमांसा, स्त्रीलिंग शब्द आपण पाहिलेले आहेत. आता एक महत्त्वाची कॉन्सेप्ट आपण पाहणार आहोत, सगळ्यांनी चांगलं लक्ष द्या. 10-1, ठीक आहे, जरा मोठा विषय आहे, यालाच आपण रिकॅप देऊया आणि उद्या लगेचच कंटिन्यू आपण 1-2 दिवस क्लास घेऊया, जे आपले 2 दिवस गेले ते. भूभृत राजा, तकारांत पण भगवान सारखा चालत नाही. भूभृत, महिक्षित, विपश्चित, मरुत आणि काही आकारांत आपण शब्द बघितले. थोडक्यात आपण अजून एक मुद्दा बघूया आणि मग थांबूया. चला, अद्य आपण पाहिलेला आहे आज. ऐका, श्वः उद्या आणि ह्यः काल. ठीक आहे, अद्य, श्वः आणि ह्यः आपण पाहिलेलं आहे. पण आपल्या मराठीमध्ये आपण म्हणतो की परवा, तेरवा असं म्हणतो. म्हणजे संस्कृतमध्ये कसं म्हणायचं लागलीच आपण शिकून घेऊया. अद्य आज, श्वः उद्या, ह्यः काल. मग आपल्याला जर परवा म्हणायचं असेल तर आपण काय म्हणणार, त्याला पर शब्द लावणार आणि श्वः आहे असा. परश्वः म्हणजे परवा.
परवा. पर ह्यः म्हणजे 2 दिवस आधी. सोपं सांगू का? बघा इथे लिहितो हा. अद्य सोमवासरः अस्ति. येणार आहे माझा व्हिडिओ याच्यावरती. सोमवासरः. मग श्वः बोला
मंगळ.
मंगलवासरः, मंगलवासरः. आणि ह्यः जर आज सोमवार असेल तर ह्यः रविवासरः.
रविवार.
ठीक आहे, रविवासरः. परश्वः जर आज सोमवार असेल तर परश्वः, परवा कुठला असणार आहे?
बुध.
बुधवार.
बुध.
बुधवासरः. बर ठीक आहे. जर आज सोमवार असेल तर परह्यः कुठला वार असणार आहे?
आज सोमवार.
शनिवार.
सोपं आहे बघा. सोमवार अद्य, श्वः मंगळवार, परश्वः बुधवार.
हम्म.
अद्य आज, ह्यः रविवासरः, परह्यः शनिवासरः. नसेल समजलं तर पुन्हा सांगतो, आपल्याला एक पाऊल पुढे जायचंय.
समजलं.
बघा, अद्य श्वः, श्वहलाच फक्त पर लावलं की एक दिवस पुढचा काउंट केला जातो. परला ह्यहला जर पर लावलं तर अजून एक दिवस काउंट केला जातो, पण पूर्वीचा. मग जर मला तेरवा म्हणायचा असेल तर काही नाही, तुम्ही त्याला प्र लावा, प्र पर श्वः तेरवा.
हम्म.
आणि तसंच इथे प्र पर ह्यः म्हणजे तेरवाच, म्हणजे 2 दिवस आधी.
ह्य.
3 दिवस.
आज ह्यः एक दिवस आधी, परह्यः 2 दिवस आधी, प्रपरह्यः 3 दिवस आधी.
3 दिवस.
मग आता मला सांगा, जर आज सोमवार असेल तर उद्या मंगळवार, परवा बुधवार, तेरवा
बरोबर. गुरु.
गुरुवार.
गुरुवासरः. बर, प्रपरह्यः शुक्रवासरः.
शुक्रवार.
शुक्रवार.
म्हणजे झाले का सगळे पूर्ण 8 आठवड्यातले पूर्ण दिवस कव्हर झाले. अद्य श्वः परश्वः प्रपरश्वः, अद्य ह्यः परह्यः प्रपरह्यः.
हम्म.
आता यांनी प्रपरह्यः वगैरे दिलं नाही, पण आपण ते लागलीच शिकून घेतलं. पर लावलं की एक दिवस पुढे. ओके, पर पर लावलं म्हणजे पुन्हा एका
हम्म. की 2 दिवस.
श्वः म्हणजे एक दिवस पुढे, परश्वः 2 दिवस पुढे, प्रपरश्वः 3 दिवस पुढे.
3 दिवस.
तसं ह्यः एक दिवस मागे, परह्यः 2 दिवस मागे, प्रपरह्यः 3 दिवस मागे. No doubt about this.
No doubt.
ठीक आहे.
तर आठवड्याचे दिवस 7 असं म्हणायचंय तर कसं?
सप्ताहे सप्त दिनानि सन्ति. सप्ताहे आठवड्यामध्ये, सप्ताहे सप्त दिनानि सन्ति म्हणजेच आठवड्याचे दिवस 7 किंवा आठवड्यामध्ये दिवस 7. सप्ताहे सप्त दिनानि सन्ति. अद्य श्वः परश्वः प्रपरश्वः ह्यः परह्यः प्रपरह्यः. मग सोमवासरः, मंगलवासरः, बुधवासरः, गुरुवासरः, शुक्रवासरः, शनिवासरः, रविवासरः, सातीच्या साती दिवस. सप्ताह म्हणजे 7 दिवस, नंतर सप्ताह, त्याच्यानंतर पक्ष 15, नंतर मास
दिवस.
महिना, नंतर वर्षम वर्ष.
वर्ष.
असं पुढे पण गणित आहे. सप्ताह, पक्ष, मास, वर्षम. म्हणून आपण काय म्हणतो? शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष. पक्ष म्हणजे मराठीमध्ये पंधरवडा, बरोबर ना?
15.
पंधरवडा. अशा प्रकारे पक्ष, मास, वर्षम.
हो.
या ठिकाणी आपण थांबूया. ओम शांती शांती शांती.